नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज दोन may दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न ताकदीचा आणि महत्त्वाचा असतो. मित्रांनो, सर्व सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपला दिवस सुंदर आणि चांगला जाईल. ठीक आहे, आज कालचा प्रश्न, आजचा दिवस आहे मित्रांनो, सिंपल आहे की आजचा दिवस आहे दोन may. जर पाहायला गेलं वर्ल्ड टुना डे म्हणून आपण साजरा करतो. लक्षात ठेवा, वर्ल्ड टुना डे म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता, पीएम मित्रा टेक्सटाईल्स पार्कसाठी अलीकडे कोणत्या राज्याला मान्यता मिळाली आहे? तर उत्तर आहे मध्य प्रदेश राज्याला मान्यता मिळालेली आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न, अलीकडेच ग्रीन हायड्रोजन प्रमा प्रमामन प्रमाणन योजना कोणी सुरू केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर तो प्रल्हाद जोशी यांनी सुरू केलेला आहे. हरित हायड्रोजन उत्पादन उत्पादनाचे जागतिक केंद्र म्हणून भारत स्वतःला स्थापित करण्यासाठी धोरणात्मक पावले उचलत आहे. या दिशेने नवीन आणि नवीनकरणीय ऊर्जा मंत्रालयाने देशभरातील सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योगांना सक्षम बनवण्याच्या आणि त्यांना ग्रीन हायड्रोजन पुरवठा साखळीत समाविष्ट करण्याच्या उद्देशाने राष्ट्रीय स्तरावरील कार्यशाळेचे आयोजन केले आहे. ओके, दुसरा प्रश्न, एकोणतीस एप्रिल पंचवीस रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ने महागाई, रोजगार, उत्पन्न आणि एकूण आर्थिक आत्मविश्वास याबद्दल सार्वजनिक धोर धरणा गोळा करण्याच्या उद्देशाने टिंबटिंब महत्त्वाचे ग्राहक सर्वेक्षण सुरू केले आहे. तर लक्षात ठेवा, तीन ग्राहक सर्वेक्षण आहेत, लक्षात ठेवा तीन आहेत. ठीक आहे, रिअल टाइम घरगुती भावनांवर आधारित भारताच्या चलनविषयक धोरणात सुधारणा करण्यासाठी आरबीआयने तीन सर्वेक्षण सुरू केले आहेत. पहिला आहे महागाई अपेक्षा सर्वेक्षण, दुसरा आहे शहरी भाग आत्मविश्वास सर्वेक्षण, तिसरा आहे ग्रामीण ग्राहक आत्मविश्वास सर्वेक्षण. ही साधने शहरी आणि ग्रामीण भारतातील महागाई ट्रेंड, ग्राहक आत्मविश्वास आणि आर्थिक भावनांचे मूल्यांकन करण्यासाठी महत्त्वपूर्ण आहे, ज्यामुळे मध्यवर्ती बँकेला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यास मदत होईल. ठीक आहे, ओके, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, जागतिक टुना दिन दोन हजार पंचवीस हा शुक्रवार दोन may पंचवीस रोजी साजरा केला जातो, जो तिच्या कितव्या वार्षिक उत्सवानिमित्त साजरा केला जातो? तर उत्तर आहे नवव्या. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नववा साजरा केला जात आहे. दोन may सतरा रोजी पहिल्यांदा निरीक्षण केले. सात डिसेंबर सोळा रोजी संयुक्त राष्ट्राच्या महासभेने दोन may हा दिवस जागतिक टुना दिन म्हणून घोषित करण्याचा ठराव A oblique R E C seventy one one twenty four स्वीकारला. लक्षात ठेवा, जागतिक म्हणजे बोलतो ना, संयुक्त महाराष्ट्र राष्ट्र महासभेचा दोन may जागतिक टुना दिन जो घोषित केला तो ठरावाचा हा नंबर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. चौथा प्रश्न, नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या सिप्री अहवालानुसार लष्करावर सर्वाधिक खर्च करणारा देश कोणता? तर लक्षात ठेवा अमेरिका. आता सिप्रीचं फुल नेम काय? Stockholm International Peace Research Institute. लक्षात ठेवा सिप्रीचं फुल नेम आहे Stockholm International Peace Research Institute, लक्षात ठेवा. ओके, पाचवा प्रश्न, महाराष्ट्राला एकूण पद्म पुरस्कार किती मिळाले? मित्र हो, एकूण चौदा पुरस्कार भेटले, लक्षात ठेवा एकूण चौदा पुरस्कार महाराष्ट्राला मिळालेले आहेत. पद्म पुरस्कार पंचवीस साठी संपूर्ण यादी. पद्मविभूषण पुरस्कार सात जणांना मिळाला, पद्मभूषण पुरस्कार एकोणीस जणांना, पद्मश्री एकशे तेरा जणांना मिळालेला आहे. एकूण एकशे एकोणचाळीस भारतातील लोकांना मिळाला आहे. तर महाराष्ट्राला मिळालेले पुरस्कार कोणकोणते? महाराष्ट्रात पद्मविभूषण कोणालाच मिळाला नाही, सगळ्यात पॉईंट लक्षात ठेवा. तर महाराष्ट्र पद्मभूषण किताब हा जर पाहिला गेला तीन लोकांना मिळालाय. नंबर एक मनोहर जोशी मरणोत्तर, पब्लिक अफेअर पंकज उदास मरणोत्तर, कला शेखर कपूर कला. लक्षात ठेवा तीन पद्मभूषण भेटले आहेत. आणि पद्मश्री जर पाहायला गेलं अकरा जणांना मिळालेला आहे. कोण कोण आहे? अच्युत रामचंद्र पालव कला, अरुंधती भट्टाचार्य वाणिज्य उद्योग, अशोक सराफ कला, अभिनेत्री अश्विनी भिडे देशपांडे कला, चित्राम पवार सामाजिक सेवा, जसपिंदर नुरला कला, मारुती चितमपल्ली साहित्य आणि शिक्षण हे मूळचे सोलापूरचे आहेत. रणेंद्र भाऊ मुजुमदार कला, सुभाष शर्मा कृषी, वासुदेव कामत कला, लक्षात ठेवा, ठीक आहे. विलास डा डांगरे औषध, एकूण अकरा जणांना पद्मश्री मिळाला. पद्मभूषण तीन जणांना आणि पद्मश्री अकरा जण, एकूण चौदा जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे चर्चेत असलेले स्कॅ साके साचेत ॲप कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने संस्थेने विकसित केलेले आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाने एन डी एम ए म्हणजे साचेत ॲप विकसित केले आहेत असून पी एम मोदी यांनी भारतातील लोकांच्या सुरक्षेसाठी हे महत्त्वाचे पाऊल असल्याचे म्हटले आहे. हे ॲप पूर, चक्रीवादळ, भूस्खलन, त्सुनामी, जंगलातील आग, हिमस्खलन, वादळ, टायफून, वीज यासारख्या नैसर्गिक आपत्तीबाबत रिअल टाइम जिओ टॅग केलेले इशारे प्रदान करते. ठीक आहे, साचेत लक्षात ठेवा. ओके, पुढं सातवा प्रश्न, भारतातील कोणत्या मंदिराच्या वरच्या बाजूला बेचाळीस फूट उंच धर्मध्वज दंड स्थापित करण्यात आला? तर अयोध्या राम मंदिर. अयोध्या राम मंदिर पुन्हा चर्चेत. राम मंदिर बांधकाम पाच जून पर्यंत पूर्ण होणार. म्हणजे वरचं जे हे आहे काय, जो मंदिराच्या वरच्या बाजूला जो धर्मध्वज दंड आहे तो एकशे एकसष्ट फूट उंच आहे मंदिराचे शिखर. दोनशे तीन फूट ध्वज बसवल्यानंतर मंदिराची उंची होईल, म्हणजे एकशे एकसष्ट फूट उंच आहे, दोनशे तीन फूट आता मंदिराची उंची होईल. शंभर वर्ष टिकेल इतका भक्कम ध्वज तयार करण्यात आला आहे. पाच पॉईंट पाच टन ध्वजस्तंभाचे वजन आहे. साठ महिन्यात कामगारांनी सात महिन्यात हा धर्मज धर्मध्वज दंड तयार केला आहे. ठीक आहे, साठ महिन्यात साठ महिन्यात कामगारांनी सात महिने म्हणजे साठ महिन्याचा का महिन्याचे जे आहे ते सात महिन्यात कामगारांनी तयार केलेले आहे, लक्षात ठेवा. आणि हा मोस्ट ऑफ पाच जून पर्यंत संपूर्ण बांधकाम संपून जाईल. ओके, आठवा प्रश्न, अलीकडे आगामी आशिया खेळ सव्वीस कुठे होणार आहे? तर तो जपानमध्ये होणार आहे. जपानची राजधानी टोकियो लक्षात ठेवा. जपानी एन चलन आहे आणि पंतप्रधान शि शिगेरू इशिबा. जपानची लोकसंख्या सलग चौदा वर्षी घटली आहे. जपानचे सहा तासात three D printed railway station बनले आहेत. जपान आर्थिक उत्पादने क्रिप्टो मालमत्ता कायदेशीर दर्जा देईल. आणि जगात सर्वात वृद्ध महिला टेमिको इत्सुका यांचे वयाच्या एकशे सोळा वर्षी निधन झाले, त्या पण जपानच्या आहे. ठीक आहे, आगामी आशिया खेळ कुठे होणार आहे? जपानमध्ये होणार आहे. नववा प्रश्न, अरेबियन ट्रॅव्हल्स मार्केटची बत्तीसावी आवृत्ती खालील कोणत्या शहरात आयोजित केली आहे? तर लक्षात ठेवा, ती दुबईमध्ये आयोजित करण्यात आली आहे. दहावा प्रश्न, भारत सरकार अणुऊर्जा प्रकल्पामध्ये किती प्रमाणात थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्याचा विचार करत आहे? तर एकोणपन्नास टक्के गुंतवणुकीला थेट विचार करत आहे. देशाच्या कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या, लक्षात ठेवा, देशाचा काय मित्रांनो, कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्दिष्टाचा एक भाग म्हणून अणुक्षमता वाढवणे आणि कोळशावरील अवलंबित्व कमी करणे या हालचालीचे उद्दिष्ट असणार आहे. अकरावा प्रश्न, बँक ऑफ इंग्लंडचे माजी प्रमुख टिंबटिंब यांनी कॅनडाच्या निवडणुकीत विजय मिळवला आहे आणि ते देशाचे पुढील पंतप्रधान लिबरल पक्षाचे नेते बनले आहेत. तर कोण आहे? मार्क कार्नी आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांचे स्पर्धक होते पियरे पॉलिन होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग सिंपल आहे, कॅनडाची राजधानी ओटावा, कॅनेडियन डॉलर आणि सध्या गव्हर्नर जनरल कोण आहेत? मेरी सायमन, लक्षात ठेवा. ओके, बारावा प्रश्न, भारतात एकूण राष्ट्रीय उद्याने किती आहेत? टोटल एकशे सात राष्ट्रीय उद्याने झाली आहेत. महाराष्ट्रात सहा राष्ट्रीय उद्याने आहेत आणि सर्वाधिक राष्ट्रीय उद्याने अकरा मध्य प्रदेश, दुसरा अंदमान निकोबार नऊ आणि आसाम सात आणि महाराष्ट्रात किती आहेत? सहा राष्ट्रीय उद्याने आहेत. भारतात राष्ट्रीय उद्याने, पहिले राष्ट्रीय उद्यान जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड. भारतातील पहिले डार्क स्काय पार्क मार्शल पेंच राष्ट्र व्याघ्र प्रकल्प आहे आणि एकशे सहावे राष्ट्रीय उद्यान दिहिंग पटकई राष्ट्रीय उद्यान आसाममध्ये आहे. सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हेमिस राष्ट्रीय उद्यान लडाखमध्ये आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तेरावा प्रश्न, स्टारलिंकला टक्कर देण्यासाठी कोणत्या कंपनीने पहिले कुईपर उपग्रह प्रक्षेपित केले आहे? तर ते अमेझॉनने केलेलं आहे. जागतिक ब्रॉडबँड इंटरनेट प्रदान करणे, स्पेस एक्सच्या स्टारलिंकची स्पर्धा करणे या उद्देशाने अमेझॉनने त्यांच्या प्रोजेक्ट कुईपरसाठी पहिले सत्तावीस उपग्रह प्रक्षेपित केले आहेत. कुईपर नेटवर्क हे ग्रामीण भागावर लक्ष केंद्रित करून सव्वीस पर्यंत पृथ्वीच्या खालच्या कक्षेत तीन हजार दोनशे छत्तीस उपग्रह तैनात करण्याच्या दहा अब्ज डॉलरच्या उपक्रमाचा एक भाग आहे. या प्रकल्पाला विलंब झाला आहे, परंतु उपग्रह संपर्काची पुष्टी झाल्यानंतर या वर्षाच्या अखेर सेवा सुरू होण्याची अपेक्षा अमेझॉनला आहे. अमेझॉनने सुरू केलेला आहे स्टारलिंकला टक्कर देण्यासाठी. चौदावा प्रश्न, भारतातून युकेमध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत कोणत्या राज्यातील कंपन्यांचा वाटा सर्वाधिक आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याचा सर्वाधिक वाटा आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचा वाटा सगळ्यात मोठा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला हे माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे. पुढं, पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? आता पर्यटन स्थापन करण्याचा निर्णय कोणत्या राज कोणत्या राज्याने घेतलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारला मित्रांनो. आणि हा सुद्धा प्रश्न आपल्यासाठी खूप ताकदीचा आणि महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, याचं उत्तर आहे महाराष्ट्र राज्य. ओके, कोणत्या देशाने हेमोफोलिया फेलियासाठी मानवामध्ये प्रथमच जीन थेरपी चाचणी सुरू केली आहे? तर आपला देश भारत देशाने सुरू केलेली आहे. इराणने अलीकडे कोणता दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून साजरा केला आहे? तर अठ्ठावीस एप्रिल हा दिवस राष्ट्रीय शोक दिन म्हणून साजरा केला आहे. शहीद रजाई बंदरात झालेल्या भीषण स्फोटाच्या पार्श्वभूमीवर सरकारने अठ्ठावीस एप्रिल रोजी राष्ट्रीय शोक दिवस म्हणून घोषित केला आहे. या स्फोटात अठ्ठावीस जणांचा मृत्यू झाला आणि बाराशेहून अधिक लोक जखमी झालेले आहेत. ओके, अठरावा प्रश्न, स्टॉकहोम आंतरराष्ट्रीय शांतता संशोधन संस्था Trends in World Military Expenditure Expenditure दोन हजार चोवीस मध्ये भारताला कोणते स्थान मिळाले आहे? तर भारताला पाचवे स्थान मिळाले आहे. पहिलं युएसए, दुसरं चीन, तिसरं रशिया, चौथं जर्मनी आणि पाचवं कोण आहे? भारत देश आहे, लक्षात ठेवा. एकोणीसावा प्रश्न, कोणत्या राष्ट्रीय अभियान अभियानांतर्गत बायो इनपुट रिसोर्स सेंटर्स म्हणजे बी आर सी एस सुरू केले आहे? तर राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान सुरू केलेले आहे. ओके, अलीकडे बातम्यांमध्ये दिसणारा उटुरुनकू ज्वालामुखी कोणत्या देशात आहे? तर बोलिव्हिया नावाच्या देशात आहे. ओके, आणि आजचा प्रश्न, भारत देश जगात मत्स्योत्पादन कितव्या क्रमांकावर आहे? आपल्याला कमेंट उत्तर द्यायचं आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. आपल्याला उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो. उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you.